आणि हा शिवडा साईज आहे शिवड्याची फक्त. या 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 सहा पच्चीस.
हे पण पंधरा एक किलो मध्ये वरती पण आपल्याला आहे.
नमस्कार मित्रांनो, आमच्या माझ्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आपला पहिला व्हिडिओ बघितला शिवड्यांचा. हे बघा मस्त मले मासे. त्या भेंड मल्याची आपण चाळीस इंची कांडाला टाकलो. हे बघा, सध्या आपण पहिल्या राऊंड मध्ये एक दोन चार किलो जास्त मले पकडलेले आहेत. तुम्हाला आता दाखवतो कशा पद्धतीत मले लागत आहे. ही आहे मल्यांची माल. सगळे मोठे मले, कारण की आपण कांडालाच मोठ्या माऱ्याची टाकले. डोकं पकडायचा काढायचा. हे बघा लाईन बघा लाईन. अचानक चढलेली valgan हे जून मध्ये, जूनच्या वीस पंचवीस तारखेला valgan जाते. आज फक्त पंचवीस तारखेला ते valgan चढलेली आहे. सर्व प्रकारची माशी भेटतात, जास्त काय स्ट्रगल करायला लागला नाही. फायदा चिवडा पण भेटलेला आहे वल्गणीचा की आता तो जरी भेटणार भेटायला तर पाहिजे, पण प्रत्येक मासे भेटत आहे. ही बघा ती भेड माल्याची valgan बघा, माल्याची साईज बघा किती. ही कांडाला आम्ही फक्त वर्षात नाही एकदाच टाकतो, कारण की कारण की मले हिला वर्षात नाही एकदाच जास्त लागतं. आणि कुठे मोठे मासे असतील सहसा जास्त टाकत नाही. मी आता माल्यांची फक्त पिकरण बघा, पिकरण दाखवतो. हे बघा, कांडाची हाईट किती आहे? दीड फूट, दीड फूटच आहे. माल्या मासा हा जमिनीवरती धावत असतो. हा बघा, चला लागला.
मासा दाखव सगळे, नंतर सोड.
इकडे बघा.
बडे बडे.
बडे बडे त्यांना काढायला लागतं कारण की आता पाडायला आले सगळे दाखवत. हे जास्त गुंतत नाही, थोडेसेच गुंततात.
Big loss.
Big loss, big loss होऊ शकतो. काय बघा, तरी झाला बिग लॉस झाला तरी. या इकडे या, पुढे या.
अगं पडेल.
ते पडायला आला आता पण बिग लॉस झाला असता. आणि पाऊस चालू झालाय, त्या अंदाज घ्यावा लागेल, नाहीतर इकडे या, इकडे या. हे पहा, हे पहा, मध्ये पहा, मध्ये पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, किती पहाल, पहाल किती
पाहाल आणि पाहत
पाहत पाहतच राहाल. आणखी हे, हे काय? हे बघा, हे तर बघा, मल्याची लागलेली आहे का माल माल.
आता सगळ्यांना काढून टाक. वेगवेगळं पाठव काढतो.
दोन हजार पंचवीसचा माझा पहिला शिवडा छोटासा आहे, पण आता याच्या पुढे आता पाऊस भरपूर पडतोय. आता आता इथून पुढे जर valgan जोरात लागली तर आम्ही काय कामावर पोहोचणार नाही.
विषय संपला.
तर मित्रांनो, कसं वाटतंय ते मले ऐका पक्का काम वल्गणीचा गडबड चालली काय valgan? पण नुसतं भेड मले काम पच्चीस झालाय या वर्षी पण. वाटला नव्हता या वर्षी valgan बघाय भेटल, पण सगळ्यात दगड बघाय भेटल. तुम्ही या मोठ्या माल्याला तुमच्या काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. आम्ही याला भेड मध्ये बोलतो. भेड म्हणजे आता भेंड कसं असं सपाटे सपाटे तसं भेड मध्ये. आणि तुमच्या आवडीचा व्हिडिओ आहे आणि कसले आपले सबस्क्रायबर तुम्ही याची वाट बघत असता. कसा वाटतंय तुम्हाला हा व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. आणि एक एक भेड माल्यासाठी एक लाईक लाईक करा. ते लाईट लाईट पण कमी पडायला लागली कारण की अचानक ते चढलेली आहे valgan, तर आम्ही काय प्रिपरेशन नव्हतं, तरी पण नशीब बॅटऱ्या वगैरे चार्ज करून ठेवल्या आणि त्यांची लाईट लाईट गेली.
माल्याची रांग बघा इकडे, पुन्हा एकदा माल्याची रांग बघा.
पहा. टॅप कर, टॅप कर. स्क्रीनवर टॅप कर. हा.
ही बघा, पुन्हा एकदा बघा, इकडे बघा, नुसता ओढते, नुसता ओढते, नुसता ओढते, नुसता ओढते. हो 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 हो. चला चला, हे सगळे मले काढून घेऊया, नंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मले भेटते. गेल्या वर्षी आपण पंधरा किलो मले पकडले, या वर्षी आपल्याला किती मले भेटते बघूया. चलो व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा, थोडे थोडे शॉर्ट तुम्हाला दाखवत राहू. मित्रांनो, उभे राहून नुसते मलेच मले लागतायत. हे बघा, पुन्हा एकदा बघा, बघा, बघा चित्रण बघा, फार हे पर्यंत तिकडे भरले. नुसतं भेड मध्ये ताप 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 झालाय. किती मजा येते यार. मला पण मजा येते का व्हिडिओ बघायला? यायलाच पाहिजे. नुसतं भेड मध्ये. चला आता हा व्हिडिओ जे जे पाहत आहेत, बघूया किती जण पाहत आहेत आणि किती जणांना हा व्हिडिओ आवडलाय. सर्वांनी एक एक लाईक या बालीसाठी एक लाईक करा, त्या बाल्याच्या बालीसाठी लाईक करा. त्या बाल्याचं काम पच्चीस. पागूनच पकडणार होतो, पण पागून जाम येऊन येऊन उद्या जर पूल पूर आला तर हे मध्ये पण खायला भेटत नाही, पकडायला भेटत नाही. त्यामुळे आता मध्ये चढतायत. विचार केला आणि दुसरे आता मोठे मासे काय भेटत नाही पागाला. विचार केला म्हणून माल्यांची कांडाल टाकू, माल्यांची कांडाल टाकले तर एकदा काढतोय का बाकी कांडाल इकडे खाली पडली, ते त्या साईडला पुन्हा लागले. पुन्हा दाखवतो कांडाल वाट वाट
मोये मोये
कॅप कॅप करायला लागला. हे बघा, हे असे असतात थोडे थोडे इफेक्ट ते काढा लागतात आणि आम्ही हलकून बोलतो. ते हलकून आहे ना, पार काढायला घुसवतो.
हा शेवटचा टोक आहे चालीचा.
हे बघा.
मध्ये.
पाच
जवळजवळ सात आठ किलो झालं, फक्त वजन झालं. इतकं तुम्हाला दाखवतो. बंधारा आपण सोडून घेतो. परत बघा बघा बघा.
पुन्हा मला तेवढ्याच सोडवत जायचं आहे. अशा तऱ्हेची ही आपली valgan आहे. एक नंबर काम नक्कीच वाला वल्गन
आहेत मोठ्या मोठ्या साईजचं चार पाच मध्ये शंभर कामात करून जातो.
शेवटचं दाखवतो मध्ये किती भेटले.
मुसळधार पाऊस चालू झालाय. ते आता
भले भले मी भले टाइम होतो भले भले होतो. आणि पाऊस चालू झालाय. जेवढा पाणी दिसतंय ना, तेवढ्या बराच पाणी येईल, मोठे मोठे मासे होतील. वाजले पाच पाच वाजता आपण ते मले पकडतोय. आलोय किती वाजता? जवळजवळ बारा वाजता पाण्यामध्ये आलेलो आहोत. ते पहिल्या व्हिडिओ बघित बघितला मोठे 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 आणि भोले मासे भेटले.
आणि आता भले मासे पण तेवढेच भेटलेले आहेत.
आता बॅटरी पण संपत आले बहुतेक.
चालू आहे त्यांचा कारभार. ठीक आहे, ठीक आहे. पाऊस चालू झाला आणि अचानक पाणी पाणी वाढलं, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट काढायला लागली. आवाज बघा, लागले.
आता
आपण घेऊया आणि आपलं हे बघा, हे मले बघा. आणि ही बघा आपली मंडळी, ही पण कांडाल तुटलेली, त्याने पण तो पण पाणी वाढला म्हणून सगळी कांडाल काढून घेतली. कसं वाटतंय तुम्हाला?
पाणी वाढलं आणि मासं घेतो सगळं. अरे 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 अरे, काय रे काय शिवडा शिवडा शिवडा. अरे बाबा, हा बघा, हा मगाशी पहिल्या व्हिडिओ मध्ये आला होता. बोलले ना, मूर्ती लहान मूर्ती महान.
चालू आहे.
अशा रीतीने पुन्हा दोघांना शिवडा भेटला आणि मस्त आपण ठिकाणावर साफ करायची काय काय ते आपण नंतर काढू. आणि या वर्षी सुद्धा हे बघा बघा जवळ जवळ हे पण पंधरा एक किलो मध्ये या वर्षी पण आपल्याला भेटला आहे. सगळे मोठ्या साईज विंडो मध्ये बघा बघा
मित्रांनो, हा बघा बघा अजून एक आपल्याला कच्चा शिवडा आलेला आहे आणि मुसळधार पावसात
डायरेक्ट पाणी आहे खाली.
हा बघा बघा कसा चिवडा. चिवडा ये ये.
आणि बघा शिवडा साईज बघा शिवड्याची फक्त. या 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 दहा पच्चीस. डायरेक्ट घरी झाला. साईडला या पाण्यात कोण टाकतोय?
नाही नाही
गेलेला. पूर पूर दाखव दाखव
काय
पूर दाखव दाखव.
इकडे बघा बघा एक शिवडा भेटला परत घुसलो डायरेक्ट सगळा पुरत आला नदीला.
आणि पागेराची अवस्था बघा काय झाली आपल्या. त्या पिंकवलं त्याला. काही करून टाकलं. साफ करूया आपण.
त्यांनी दोन भरली दोन मिनिटात.
माझ्यावर आहे. वलगणीचा तगडा पीस असा आहे.